जय खानदेश पब्लिक, क्या बोलती पब्लिक, मजे में? तर आज आम्ही जायला तो सारसबाग गणपती बाप्पांना दर्शन लेवासाठी. तर आमले रस्त्यावर लागताना जाता जाता लागणार शनिवार वाडा. तर तुम्ही देखू शकता शनिवार वाडानं दर्शन सर्व ऑब्झर्वेशन करा. तर सिक्युरिटी गार्डले भेटून म्हणतो, भाऊ तिकीट काय आहे काय नाही. सिक्युरिटीवाला भाऊ म्हणे 20 रुपये तिकीट आहे, गाडी पार्किंगला 1 रुपया लागत नाही. नंतर शनिवार वाडा फिरासाठी फक्त 20 रुपये लागतस. तर फक्त 20 रुपये द्यावा ना, एक्स्ट्रा कोणले काही द्यावा नाही. ओके. तर शनिवार वाडा देखत एकदम शनिवार वाडामध्ये सर्व पडी झाले, पण तरी लोक जातात सावशे सावशे देखासाठी. तर देखू शकता शनिवारवाडा नंतर जाता जाता लागणार आमले दगडूशेठ गणपती बाप्पानं मंदिर. तर तुम्हाला माहिती आहे मोठा गणपती पुण्यानं म्हणणं म्हणजे दगडूशेठ गणपती बाप्पा. तर दगडूशेठ गणपती बाप्पानं दर्शन लिहिलं, चालणं पुढे पोचून सारसबागले. तर सारसबागले गाडी लाई, गाडी लायनंतर सिक्युरिटीला भेटून का रे भाऊ म्हणतो स्टॉपसाठी काही मोफत आहे का म्हणे. स्टॉप सिक्युरिटी भाऊ म्हणे 3 रुपये तास आहे. सिक्युरिटी म्हणे भाऊ जाऊ दे, आपला स्टॉप नाव आहे तर राहू दे म्हणे, काही देऊ नको म्हणे. तर देखू शकता तुम्ही सिद्धिविनायक मंदिर लागणं. नंतर आम्ही सारसबागमा प्रवेश करताना लागणं आपल्या नारळी भेळ पुरी पाणीपुरी. तर त्या म्हणे भाऊ 20 रुपये भेळ, 20 रुपये भेळ, पण आम्ही काही लिहिली नाही. तुम्ही देखू शकता ते खाली उतरून आजी थोडं पैसावर मागासाठी बसली होती. खाली उतरून देखू एकदम भारी निवांत फिरता फिरता फिरणं तर लिहिलं होतं उद्यान कोणत्याही प्रकारचे खाद्यपान करणे नाही. तर या कसं लोक ऐकतच नाहीत. शेवटी आम्ही पोचलो मंदिरवर. तर मंदिरनं दर्शन इथलं भारी वाटत एकदम गारवा एकदम भारी. तर आम्ही खाली बसून भूषण त्याने थोडं रिलॅक्स होऊ जाऊ. कसं गणपती बाप्पानं खाली बसून थोडं मागणी मागी तर सर्व इच्छा पूर्ण होतच म्हणे. तर आमनासारखं गंचित लोके बसले होते बिचारा येडा. तर देखू शकता सर्व लोके बसले होतात मागण्या मागासाठी. तर लगेच डावा साईडला आपलं लागणं प्रसाद खडीसाखर, खडीसाखर खादी मस्त. मग अजून तर थोडंफार फिरणं गोल चक्कर मारा राऊंडले मस्त गणपती बाप्पानं मागून पण दर्शन लिहिलं. नंतर मग एकदम भारी देखू शकतो मंदिर म्हणजे एक नंबर, एक अप्रतिम आहे एकदम. या सर्वांनी या भेट द्या, एक नंबर एकदम रिलॅक्स वाटस, मन एकदम सुख वाटस, शांती लागस. प्राचीनकालीन मंदिर. नंतर छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे सर्वांना तरी फोटो लावले होतात. तर आपल्या इतिहासाचे दैवत म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज. तर त्यानंतर आम्ही पाणी प्यायला सोय पण होती, एकदम भारी पाणी होतं. तर पाणी पिलं मी पण एकदम थंडगार पाणी. बाबा देखू शकतो, बाबा तर डायरेक्ट चपला डान बाबा डायरेक्ट सांगत डायरेक्ट म्हणे कसं मग डायरेक्ट पाणी मा. तर लगेच लागणं बाग, बागनी वेळ सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत, संध्याकाळी 4:30 ते 7 वाजेपर्यंत असे बाग उघडं राहस. तर तडे देखू शकतो तलाव आहे, तलावमा मच्छी वगैरे, मच्छी आहे, नंतर कासव वगैरे आहेत. तर तडे तलाव देखू शकतोस मासा वगैरे शेत, तडे मासा देखू शकतो एकदम भारी मासा वगैरे. पाणी ते एकदम दूषित झाले, पाणी ते तर बदलायला पाहिजे. कसं आहे मुक्क जनावरले जोपर्यंत आपण चांगलं पाणी देतो तोपर्यंत तेच पण चांगलं राहणे. तर लिहिलं होतं तळ्यातील माशांना खाद्य टाकू नये, तसेच कलमाची फुले तोडू नये. तरी बाकीना खेडागावना येडा राहतसच तरी तोडतसच. तर देखा एक पक्षी होता एकदम निवांत, जसं स्वर्ग सारखं, स्वर्गामध्ये फिलिंग वाटेल जसं स्वर्गमाय बा. तर एकदम झाडं बसत एकदम पंख आल्यानंतर ते तर मासाला बिचारा लागी झाले तर ते काही सांगू शकत नाही, काही मुक्क जनावर आहे तर बिचारा काहीच सांगू शकत नाही काय होईना काय नाही बा. ते लागी झालं तर आम्ही कसं वाटणार ते देखील सर. नंतर सारसबागमा निघून भूषणदा म्हणे, थांब म्हणे, मी थोडं बोलस म्हणे. भूषणदा ते देखू शकता, ते भूषणदा त्या येतीनच देखा. भूषणदा म्हणे थोडं बोलस म्हणे मी म्हणे. पण कसं आहे म्हणजे जाऊ द्या, भूषणदा कसं आहे, आपले माईक नाही आपला बा, माईक राहणार तरी आपण बोलसोच म्हणतो एकदम स्पष्ट भाषा मध्ये, काय ऐकू यावं होतं. तर सारसबाग एकदम खुलेस ना, माझं एक नंबर आहे झाड होतं, एकदम उंचगार झाड, एक नंबर, एक नंबर दिसणार. तुमले तर माहिती आहे, लहान मुलं देवाघरची फुलं. एकदम भारी पोर होती, एकदम भारी आवडणी आमले, एकदम भारी हसी राहते निरागसपणे प्रमाणे, एकदम भारी एन्जॉय करायची ती लाईफमा. तिला आम्ही बोलावं पण ती घाबरी गई, लगेच पैकी तिनी मम्मीकडे. तर एकदम भारी, एकदम गोंडस असं बाळ होतं ते. तर ते तिनं आम्ही एकदम व्हिडिओ शूट करा थोडाफार, एकदम भारी दिसेल तुमले, एकदम भारी आहे. नंतर आमले लागणार सारसबागमा एकदम भारी बेकार असं वाटत जसं का सारसबागमा पुरं टेन्शन भाऊले पडेल, एकदम टेन्शनमा असं वाटत बाई ना भाऊले का ते पुरं पुन्हा सारसबागमा टेन्शन येणार पडी झाले का म्हणतं. पण जाऊ द्या, भाऊनं टेन्शन भाऊले माहीत काय आहे काय नाही. भाऊ एकदम निवांत बसला होता, रिलॅक्स एकटा. नंतर आमले लागणार भाऊ, तुम्ही देखू शकता. जाऊ द्या, भाऊनं टेन्शन भाऊलेच माहीत, जास्त विचार करू नका, आपल्याला टेन्शन लागी. नंतर तेवढे पोरं खेळांतर क्रिकेट, तर आमले पण माहिती आहे खेडा गावना आपले क्रिकेट लय भारी येडं होतं. मग काय करतात, जॉबमुळे काही करता घेता येत नाही. तरी म्हणतो भाऊ ते एक बॅट, ते एक बॅट दे मला, बॉल बी खेळू दे म्हणतो दोन चार. मग भाऊने बॉलिंग करी मित्रांनी, मग मस्त क्रिकेटवर खेळलं थोडंफार. नंतर एकदम भारी मनले एकदम भारी वाटणार. नंतर तुम्ही देखू शकतास पुढे तर इतला भारी भाऊ एक निवांत झोपला तसं घर सारखंच. बावडा मोबाईलमा काय पोरसोत बोला ना काय त्यालाच माहीत. एकदम रिलॅक्समध्ये खेळा आपलं झोपला होता. तर देखा एक जण उठणार तो भाऊ येणार तर एकदम भारी काय म्हणता टकल्याला एक थापट टाकी देणे, देखू शकता एकदम टाकीस तो आते ऐकते का, टाकी देणे एकदम कडक मा एकदम एन्जॉय करा म्हणतात बियारच वाटतं. तर तुम्हाला माहिती आहे आई बाग वगैरे म्हणा, ते तर गणपती बाप्पांचं दर्शन आहे, पण असं राहतच कोणी कोणी असं तो ओयो ओयो म्हणे काहीतरी असते ते ओपन करते बापा बिचारासाठी. असे ओयो ओपन करते असं भूषण त्याचं म्हणणं होतं. देखू शकता ती पोर एकदम मांडीवर हात बीत टाकी एकदम भारी. पाहिजे जाऊ दे आता काय बोलतो आपण, बोलून काही फायदा नाही आहे. नंतर सारसबाग देखू शकता, अरे एकदम भारी असं सारसबाग म्हणा म्हणजे सर्व पोरं मोठं तरुण लोकांसाठी नाही, तर लहान बाळासाठी पण एक नंबर आहे. आणि देखू शकता तुम्ही सर्व मूळ अंक आहेत, ABCD, A पासून तर Z पर्यंत सर्व अक्षर लिहिलं होतात खाली जमीन, म्हणजे लहान पोरे खाली देखतील तर एकदम म्हणजे देखील त्या पण त्यापासून काहीतरी शिकतील. असं सारसबागमा काही डेव्हलप करेल लोकेशन, एक नंबर होतं, अप्रतिम असं ते नाही करेल. नंतर देखू शकतस, नंतर तरी होतं एक आपलं लहानपणपासून खेळ, जसं काय उड्या माराना. नंतर भूषण दा म्हणे बहीण आहे काय म्हणे, म्हणतो भूषण दा थांब तुले ना तुले उड्या मारी देखाडस म्हणतो, आई असंच आहे देख म्हणतो तू. तर आई असं लहानपणी लय खेळतो आम्ही, आई असं होतं. नंतर अरे होतं शौचालय, शौचालय जावाना रस्ता, रस्ता होता एकदम शौचालय जावाना. ते आई कुत्रं तर एकदम भारी डायरेक्ट भारत पाकिस्तान बॉर्डर सारखं उडी राहतं ते. नंतर या नेपाळी पण बेसन भेटलो थोडंफार मस्त. नंतर टॉयलेट शौचालयाकडे जाताना देखू शकता थोडे जॉगिंग नव्हतं, 100 मीटर 200 मीटर लेट होतं, थोडंफार रिलॅक्स पहिनून. नंतर आई असं सांडपाणी का काय होतं काय आपल्याला काय माहीत नाही, पण पाणी होतं. नंतर शौचालय मग प्रवेश करा आम्ही.
नंतर निघलो तडे जॉगिंग 300 मीटरना रन चालू होता. तर जॉगिंग वगैरे तडे लोके करतात सकाळी उठीसन, सकाळी संध्याकाळी. तर जाता गुड्डीना बालवाला विकी राहता. नंतर बाबा तर एकदम या वयमा सुद्धा जॉगिंग करस. आम्ही तर काही झोपेला राहतस, सकाळी 8 वाजे तरी झोपेलाच राहतस. बाबा या वयमा सुद्धा जॉगिंग करस म्हणजे विचार करा बाबा काय प्रकार माणूस आहे. तर नंतर आम्ही असंच फिरता फिरता देख, नंतर आहे लाईट देवना गाणे चालू होतात. मग याविषयी थोडं बोलणं म्हणतं यार, देवना गाण्यापेक्षा आणि गमनाच गाणं लागला होता तर परवडतं म्हणतं लोकेसले, थोडं अजून गम येतं लोकेसले हो. नंतर देखू शकता जे आता एकदम भारी दोन्ही लेडीज, दोन, एक मुलगा एक मुलगी, दोन्ही एकदम ऋषी चालू होतात. दोन्ही काहीतरी चालू होतं वाटतं भांडण बिंडण. तर आमना भूषण दादा तसा फोटोशूट करू का म्हणतं, भाऊ कर थोडं झूम कर म्हणतं. तर झूम कर, बिचारा आवडा की हात मात लिहितात चालणार त्या काही चुकी नाही. कसं आपण देवस्थान नेले काही चुकी नाही असं करणं, त्यापेक्षा त्याने असं मस्त कोणतरी रिलॅक्स गार्डनमा जायला पाहिजे. काही चुकी नाही तर जाऊ द्या, त्याचं आयुष्य आहे, त्याने काही बी करो, आपल्या त्याचं काही लेणं नाही. नंतर कावळा पण एकदम भारी एन्जॉय करा. नंतर आई पुरं सांडपाणी असं एक गंध नालामा जास, तर गंध नाला म्हणजे पूर्ण बाहेर जास. हे सारसबागनं एक महत्त्व आहे. तर नंतर आपण देखू शकतोस तुम्ही, थोडं बातचीत करा ना मी त्याविषयी. नंतर आपण निघनोत, मग भूषण दावणे भूक लागी म्हणतं, चाल म्हणतं बाहेर जातो काहीतरी खाऊत म्हणतं. मग एकदम हॉटलीच हॉटली होतात, पण इथलं महाग डायरेक्ट 60 रुपयानं वसूल 120 रुपयाले हाफ. अरे आम्ही 60 रुपयाला तर 120 असं म्हणजे इथलं महाग होतं. तरी जाऊ द्या, ते कसं आहे, जसं उन्हात जवळ तसं महाग राहसस, त्यावर काही टेन्शन नको नका ल्या. पर्यटन स्थळ म्हणून म्हणजे महाग राहसस, तर खाई पी ल्या, काही एन्जॉय करल्या लाईफमा काही जसे सोबत. नंतर भूषण दादा चालू होतं खाई खाई वेगळे आमनं. नंतर घुसून आम्ही अजून गेटमा मग प्रवेश करा. नंतर निघलो जाता जाता लगेच आम्ही गौत डावा हातले, डावा हातले गौत. तर मग जाता जाता देखू शकतो तुम्ही एकदम भारी लोक एन्जॉयच करा ना, लाईफमा एन्जॉयच करो, दुसरं काही जेच नाही. नंतर आडे लागणं आमले नंतर योगा, योगासन लागणं प्राणायाम, प्राणायाम, हस्त पादान काय अश्व दंडासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, परिणासन असं प्रत्येक होतं. नंतर भूषण दादा थोडं मी पण पुशअप मारलेस म्हणे, कसं आहे काय भूषण दादा मारा की मग मी पण म्हणतो भाऊ मी पण 10 एक मारलेस म्हणतो, मी पण कधीच मारेल नाही, पण आज चला आज मारीच देऊत म्हणतो आपण पण. तर मी पण मस्त पुशअप वगैरे मारली जात एकदम भारी, एकदम टकाटक. पण सकाळी बेकार हात दुखणार बेकार, नॉर्मल बेकार. नंतर मग आहे स्टॅच्यू होतं आपलं जशी राणी तेच ना, तर ते आपण ऐकलं. नंतर लहान पोरेस ना एकदम भारी आड खेळणं वगैरे, एकदम भारी खेळणं वगैरे खेळवासाठी. नंतर आम्ही पोचलो. नंतर तवे ताई संध्याकाळी 6, 5:30 वाजेला, 5:30 वाजता ते बंद होतं सकाळी, आता चालू होतं. नंतर वरून नजारा देखू शकता तुम्ही, सारसबाग एक नंबर नजारा आहे. तर अवश्य भेट द्या, सारसबाग म्हणजे एक नंबर आहे. फक्त गणपती बाप्पांना दर्शन लेवासाठी या, फक्त बाकीनं काही येड्याचाळ करू नका. तर सारसबाग एक नंबर आहे. अजून आवर्जून सांगा, सारसबागला या, नक्की भेट द्या. एकदम भारी रिलॅक्स वाटस, मन एकदम फ्रेश वाटस. सारसबाग म्हणजे जाय मला आहे मन मेंटॅलिटी एकदम खुश राहस. हाईच सारसबाग.